आता मकर संक्रांती सण यायला अजून दहा ते बारा दिवसांचा अवधी बाकी आहे, पण त्याआधीच पतंग उडवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या धोकादायक नायलॉन मांजामुळे बऱ्याच जणांना गंभीर इजा होण्याच्या घटना ताज्या आहेत आणि म्हणूनच प्राणघातक मांजाचा वापर कुणीही करू नये यासाठीच पोलीस प्रशासनाच्या बरोबरीने परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या प्रेरणेने आमच्या छत्रपती संभाजीनगर श्री शिवाय नमस्तुभ्य ग्रुपने प्राणघातक मांजाविषयी जनजागृती अभियान राबवण्याचा निर्णय घेतला. आणि काल माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब यांच्या हस्ते प्राणघातक मांजाचा वापर टाळूया आणि सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून पतंग उडवूया अशा आशयाचे पोस्टरचे अनावरण करून जनजागृती अभियानाचा शुभारंभ केला. छत्रपती संभाजीनगर श्री शिवाय नमस्तुभ्य ग्रुपने म्हटले की देवा ही देव महादेव हे सर्व पक्षूंचे पशु पक्षी आणि मानव पशु नाथ आहेत आणि जर आपण प्राणघातक मांजाचा वापर करून कोणाला इजा पोहोचवत असू तर या पशुपतीनाथांना देखील दुःख होत असेल. ग्रुपचे अध्यक्ष अक्षय ठुबे पाटील यांनी सर्वांना आवाहन केलं की पतंग तर सर्वांनी जरूर उडवा, पण एक स्पर्धा म्हणून किंवा पेच करून एकमेकांचे पतंग काटण्यासाठी नाही, तर एक सण उत्सवाची परंपरा जपून आनंद साजरा करण्यासाठी साधा दोराचा वापर करून पतंग उडवावा. या जनजागृती अभियानात अक्षय ठुबे पाटील, सतीश आहेरकर, संजय राजगुरू, सोमनाथ पवार, ऋषी भंडारे, ज्योती राजगुरू, जयश्री शिंदे, विनोद जाधव, दीपक शिंदे, जया चंद्रहास, स्वाती जाधव इत्यादींचा सक्रिय सहभाग आहे. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.